ओला, उबेर आणि रॅपिडो ह्या तीन कंपन्या प्रामुख्यानं महाराष्ट्रामध्ये काम करत असतात. देशभर त्यांचे ॲप प्रत्येक राज्यामध्ये चालू आहेत आणि त्या माध्यमातून सुविधा ते त्या त्या राज्यातील जनतेला देत असतात. महाराष्ट्रामध्ये बाईक टॅक्सीला आपण ई बाईक टॅक्सीला परवानगी दिली, परंतु अद्यापर्यंत काही नियमावलीमध्ये फेरफार असल्याकारणानं कुठल्याही संस्थेला आपण परवानगी दिलेली नसताना काल काही लक्षवेधी माझ्या समोर आल्या, भले त्या चर्चेला आल्या नव्हत्या, पण त्या लक्षवेधीवर चर्चा करत असताना मी अधिकाऱ्यांना विचारलं की अद्यापर्यंत आपण कुठल्याही संस्थेला परवानगी दिलेली नसताना ह्या चालू आहेत असं आमदारांचं मत आहे, तर त्या विषयावर त्यांची प्रतिक्रिया काय? तर त्यांनी मला सांगितलं की साहेब, आपण ते ॲप पूर्णपणे बंद केलेलं आहे आणि आता कुठलीही सेवा चालू नाही. म्हणून मी मंत्रालयातून जे विधान भवनातून बाहेर आलो तेव्हा मी माझ्या पी एला सांगितलं की बाबा चालू आहे की नाही ते बघ. आणि खरोखर आश्चर्याची गोष्ट म्हणजे तो ॲप चालू होता आणि रॅपिडोच्या बाईकस्वार तिथे आला मंत्रालयाच्या समोर आणि त्यांनी एकशे पंच्याण्णव रुपयाचं जे काही भाडं होतं त्या भाड्यानुसार तो ती सेवा द्यायला आला होता. मी त्याला विचारलं की बाबा तुला ही परवानगी कोणी दिली? तर साहेब म्हणे मी गेल्या चार पाच दिवसापासून ही माझी बाईक चालवतोय आणि मला ती परवानगी अधिकृतरित्या कंपनीच्या माध्यमातून दिलेली आहे. त्यामुळे तो बिचारा गरीब होता, एक रोजगार उपलब्ध व्हावा ह्या दृष्टिकोनातनं त्याने आपली बाईक त्या संस्थेच्या माध्यमातून लाव व्यवसाय तो करत होता, परंतु त्याची चूक नाही. खरं तर राज्य शासनानं कुठल्याही संस्थेला अधिकृतरित्या परवानगी दिलेली नसताना रॅपिडो असू द्या, ओला असू द्या, उबर असू द्या, ह्या गाड्या रस्त्यावर आणतात. कुठल्याही प्रकारे त्याच्यावर नियंत्रण त्यांचं नसतं. जी नियमावली घालून दिलेली आहे त्या नियमावलीचं नुसतं सुद्धा पालन केलेलं नसतं. खरं तर त्या बाईक स्वारांना कुठल्याही नियमावलीचं पालन केलं नव्हतं, हेल्मेट से सेकंड पॅसेंजरसाठी ठेवलं नव्हतं किंवा इतर ज्या गोष्टी आहेत दोन पॅसेंजरमधलं जे प आपण स्पष्टपणे नियमावलीमध्ये उल्लेख केला होता की दोन पार्टी पॅसेंजरमध्ये पा पार्टिशन असावं, त्याचबरोबर पावसाळ्याच्या दृष्टिकोनातनं वर छत असावं जेणेकरून प्रवाशांना त्याच्या सुविधेचा लाभ मिळावा, परंतु कुठलंही पालन केलं नव्हतं. परंतु त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या ऐवजी, गोरगरिबाला त्रास देण्याच्या ऐवजी मी त्याला तिकडनं जायला सांगितलं आणि रॅपिडो, ओला आणि उबेर ह्या तिन्ही ज्या कंपन्या आहेत त्यावर गुन्हा दाखल करण्याचे माझ्या परिवहनच्या अधिकाऱ्यांना सूचना केल्या आणि त्यानुसार त्यांनी ती कारवाई केलेली आहे.
कालची संस्था कुठली होती आणि काय ऍक्शन घेतली?
नाही, ऍक्शन घेतलीच जाईल. बघा, चुकीच्या पद्धतीनं हे राज्य आमच्या खिशात आहे, ह्या राज्याचं ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट आमच्या खिशात आहे, अशा पद्धतीनं जर हे ओला, उबेर आणि रॅपिडो सारख्या संस्था जर कुठल्याही प्रकारचा नियमावलीचं पालन करत नसेल तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई केली जाईल. आता ते शेवटी कायदेशीर दृष्ट्या त्यावर आमच्या लीगल ॲडवायझरकडनं ॲडवाईस घेऊन आम्ही त्याच्यावर कारवाई करू, परंतु ह्या राज्यामध्ये कुठल्याही संस्थेला बेकायदेशीररित्या काम करता येणार नाही शासनाच्या परवानगीशिवाय, एवढं मात्र नक्की.
एक असाही एक असाही आरोप केला जातोय रॅपिडच्या बाबतीत की रॅपिड रॅपिडो हे प्रो गोविंदाला स्पॉन्सर्ड आहे, त्या कंपनीवरती दबाव
धाराशिवचे पालकमंत्री
बघा, प्रो गोविंदाला असू द्या नाही तर कुठल्याही गोविंदाला असू द्या, कुणाला स्पॉन्सरशिप आहे म्हणून कोणी बेकायदेशीर काम करत असेल तर ते चुकीचं आहे.
टाकण्यासाठी.
अशा पद्धतीनं रॅपिडो असू द्या, ओला असू द्या, उबेर असू द्या किंवा कुठलीही संस्था असू द्या, नियमाच्या बाहेर जात जर काम करत असेल तर त्यांनी स्पॉन्सरशिप दिली म्हणजे काय कुणाला विकत घेतलेलं नाहीये. तो बेकायदेशीर काम करेल आणि एखाद्या संस्थेला जर त्यांनी स्पॉन्सरशिप दिली म्हणून त्याचा आपण बालहट्ट पूर्ण करायचं हे होणार नाही. परिवहन मंत्री म्हणून प्रताप सरनाईक ह्या खुर्चीवर जोपर्यंत बसलेला आहे तोपर्यंत बेकायदेशीररित्या काम करण्याला कुणालाही अभय मात्र दिलं जाणार नाही.
धाराशिव.